की ज्यांना आम्ही निवडून दिलं शिवसेनेचे आमदार म्हणून, आणि त्या नतभ्रष्टकांनी ही वेळ आमच्यावर आणली. उद्धवजी आणि आपण सगळे, की आत्ताच आपण स्क्रीनवर पाहिलं की चिन्ह दिलेली आहेत आणि धगधगती मशाल. मी माझ्या तरुण पिढीला, माझ्या भगिनींना, कारण झाडाची पानं गळली, फांद्या तुटल्या तरीही मुळं भक्कम आहेत आणि ती मुळं आहेत तुम्ही शिवसैनिक. आणि त्यामुळे फक्त तुम्हाला सांगेन, उषःकाळ होता होता काळ रात्र झाली, उषःकाळ होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. की आयुष्याच्या मशाली पेटून आज ज्यांनी आमच्यावर ही गद्दारी करून ही वेळ आणलेली आहे ते भस्म व्हायला पाहिजे आहेत. की दुःख इतकंच होत आहे, अंतकरण पेटत आहे की ज्यांना आम्ही निवडून दिलं शिवसेनेचे आमदार म्हणून, आणि त्या नतभ्रष्टकांनी ही वेळ आमच्यावर आणली. जेव्हा शिवसेनेवरच घाला घातला की हे माझं ते माझं ते माझं, की रावणाची औलाद. काय बोलावं हेच कळत नाही आहे की ज्या धर्मवीरांनी आम्हाला निस्वार्थी राजकारण शिकवलं, त्याग करायला शिकवला, आणि हा त्याग करत असताना कशाचीही अपेक्षा नाही, कशाचीही नाही की माझ्या इथल्या शिवसैनिकांनी, माझ्या इथल्या माता भगिनींनी कसली अपेक्षा केली हो, कसली केली, तुमच्या हातात आहे. कारण या शिवसेनेच्या वटवृक्षाची मुळं तुम्ही आहात आणि म्हणून या महाराष्ट्राचं वतन सांभाळण्यासाठी तुम्ही कटिबद्ध व्हायचं आहे. आणि